तिकडे solapur आत राष्ट्रवादी युवक काँग्रेस ही आक्रमक झाली आहे. डॉबरमॅन प्रजातीच्या श्वानांना लक्ष्मण हाके यांचा फोटो घातलाय. तसंच डॉबरमॅन प्रजातीच्या श्वानांच्या गळ्यात सुपारीची माळ घालण्यात आली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे वारंवार ajit pawar यांचा अपमान करतात. लक्ष्मण हाके हे समाजातील जाती जातीत तेढ निर्माण करतात. महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था याच्यामुळे बिघडते असा आरोप राष्ट्रवादी युवा काँग्रेस गटाकडून करण्यात येतोय. येणाऱ्या काळात लक्ष्मण हाके जिथे दिसतील त्यांच्यावर आम्ही सुपारीचा वर्षाव करू असा इशाराच राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तर या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या विरोधात ajit pawar गटाचे जे युवक काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत ते आक्रमक झालेले आहेत. लक्ष्मण हाके यांचा फोटो जो लावलेला आहे आणि त्यांचा डॉबर असा जो त्यांच्या फोटोला उल्लेख केलेला आहे. तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहू शकता की श्वानांना कशा पद्धतीने सुपारीच्या माळा घातलेल्या आहेत. श्वानांच्या गळ्यात लक्ष्मण हाके यांचा फोटो देखील अडकवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही आंदोलक आहेत. दादा, कशासाठी हे आंदोलन करताय?
साहेब, तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्रामध्ये सगळे जातीपातीचे सगळे युवक युवती एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राहत आहेत. परंतु या महाराष्ट्रामध्ये जी ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून तो खरा चेहरा नाहीये, तो सुपारीबाज चेहरा आहे. म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्याचा आज सुपारीबाज डॉबर म्हणून त्याचं आज इथं नामकरण केलेलं आहे. आणि इथून पुढे अजितदादाच्या बाबतीमध्ये कधीही तो इथून पुढे टीका केला तर त्याच्या महाराष्ट्रामध्ये त्याचं फिरणं तर आम्ही अवघड करेलच, पण ज्या ज्या ठिकाणी तो दिसेल त्या त्या ठिकाणी त्याच्या अंगावर सुपारीचा वर्षाव केल्याशिवाय राहणार नाहीये. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी डॉबर नावाचे श्वान इथं आणून त्याचं नाव सुपारीबाज डॉबर असं नामकरण आम्ही केलेलं आहे.
हे होते राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी. तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहू शकता की कशा पद्धतीचं पोस्टर देखील या ठिकाणी धरून निषेध करण्यात येते की सावधान सावधान, जातीपातीत भांडणे लावून महाराष्ट्राचा ची कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या सुपारीबाज डॉबरचा जाहीर निषेध असा जो आहे लक्ष्मण हाके यांना संबोधित करून राष्ट्रवादी युवक पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत ते आक्रमक झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.